कोल्हार भगवतीपूर येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी या मागणीसाठी उत्तर नगर जिल्हा प्रमुख सौ सुनीता शेळके यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना महिला आघाडी शिंदे गटाच्या वतीने भगवती देवीचरणी साकडे घालण्यात आले.
मी सुनीता शेळके, उत्तर नगर जिल्हा प्रमुख. आज इथे एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हावे यासाठी मी भगवती मंदिरामध्ये चार शक्तिपीठं आहेत, त्या भगवती मंदिरामध्ये त्यांना एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हावे यासाठी साकडं घालण्यासाठी आम्ही इथं महिला आघाडीच्या वतीने मी सर्व महिला लाडक्या बहिणी इथं जमलेलो आहोत. आणि जे आज विधानसभेमध्ये जे महायुतीला घवघवीत यश मिळाले आहे, ते यशामुळे एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री व्हावे. आणि मुख्यमंत्र्यांनी 2.5 वर्षात इतके कामं केलेले आहेत. त्यांनी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी वयोश्री योजना, या योजनेमधून त्यांनी इतके कामं केलेले आहेत. प्रत्येक घरात योजना आहे आणि असे काम करणारे कुठलेच मंत्री आजपर्यंत पाहिलेले नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींचे आशीर्वाद त्यांच्या बरोबर आहे. आणि आज भगवती मंदिरात चार शक्तिपीठं आहे, या चार शक्तिपीठांचे आशीर्वाद एकनाथ शिंदे साहेबांना आहे आणि एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री होणार यासाठी आम्ही सर्व महिलांनी त्यांच्या पाठीशी आहे. त्यांना आशीर्वाद देवीकडून त्यांना आशीर्वाद घेतलेला आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्चना सुनील निबे, कोल्हार, राहता तालुका शहर प्रमुख, तालुका प्रमुख आहे. मी एकनाथ शिंदे साहेबांसाठी इथं देवीला साकडं घालायला आलो होतो आम्ही सगळ्या आमच्या पदाधिकारी ते. मुख्यमंत्री साहेबांनी खूपच कामं केले 2.5 वर्षात. त्यांनाच देवी मातेने मुख्यमंत्री करावं ही अपेक्षा करते. वयोश्री योजना केली, 1 रुपयात विमा, लाडकी बहीण योजना, तुम्हाला सांगू अजून की अर्ध तिकीट महिलांसाठी, मुलींसाठी फ्री शिक्षण भरपूर केले. असेच ते आमच्या पाठीशी सदैव राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेलार, शहर संघटन पदी माझी निवड झाली कोल्हार. मी शेळकेताई, अर्चनाताईच्या मार्गदर्शनाखाली भगवती मातेच्या चरणी साकडं घातलं आहे की श्री एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावेत अशी सगळ्या सर्व महिलांची, बहिणींची पसंती पहिली. त्यांनी गावोगावी.
SGK news, Subhash Kondekar, Kolhar. बघा आधी.